नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार आणि छोट्यांना खूप खूप सारा आशीर्वाद. आज आहे दुसऱ्या दिवसाची रथयात्रा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहाटे साडेपाच ते सहा वाजेपर्यंत रथ हा तेलीपंचाजवळ येऊन थांबला जातो. त्यानंतर नऊ वाजेपर्यंत मानकऱ्यांच्या हातून पूजा होते, आरती होते. त्यानंतर रथ त्या ठिकाणापासून निघतो. तोपर्यंत मानाची बैलजोडी येते आणि गावकऱ्यांना रथ थांबल्यामुळे त्या ठिकाणी रथावर जाऊन दर्शन घेण्याचा योग मिळतो. पुन्हा रथावर नारळ फोडण्याचा किंवा रथावर चढून लहान मोठ्यांना दर्शन घेण्याचा मान भेटतो आणि हे तुम्हाला वर्षभरात कधीही भेटणार नाही, कारण रथावर चढून दर्शन म्हणजे खूप मोठी मानाची गोष्ट आहे. मानाची बैलजोडी येईपर्यंत गावामध्ये सगळीकडे भक्तिभावाचं वातावरण असतं. मंदिर परिसर एकदम शांत असतो. असं म्हणतात की कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता जेव्हा जाणूस घराकडे जातात तेव्हा मंदिरामध्ये पुतळाबाई म्हणजे जोगेश्वरी माताची पाठराखण ही एकटीच असते आणि ती जोगेश्वरी मातेची आठवणीमध्ये रडत असते. तर त्यामुळे तिचं पण दर्शन घ्यायला भाविक गर्दी करतात. त्यानंतर मानाची बैलजोडी येते, वाजत गाजत मिरवणुका निघतात आणि बैलजोडी रथाला जोडल्यानंतर रथ हळूहळू मेन रोडच्या बाजूने गावामध्ये निघतो. मित्रांनो, गावची माहिती किंवा गावाबद्दल गोष्ट सांगताना मी जी तुम्हाला दंतकथा सांगते ती गोष्ट किंवा ती माहिती खरी असंही नाही, कारण दंतकथा म्हणजे काय, जिच्याबद्दल कुठेही लिहिल्या गेलेलं नाही, परंतु परंपरेनुसार वडीलधाऱ्यांकडून ऐकण्यात आलेली गोष्ट जिची पुनरावृत्ती होते. मग ती मी जी गोष्ट सांगते तीच खरी असंही नाही, कारण या काल्पनिक गोष्टी आहे. अशा गोष्टी तुम्हाला गावामध्ये वडीलधाऱ्यांकडून भरपूर प्रमाणात ऐकायला भेटेल. अशीच एक नवीन गोष्ट आज मी तुम्हाला परत सांगणार आहे. कालभैरवनाथ गावामध्ये कसे आले याची पुन्हा एक एक छोटीशी दंतकथा आहे. कालच्या भागात मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली, आज आता दुसरी. असं म्हणतात का तेली समाजामध्ये एक शिवभक्त कुटुंब होतं. त्यांनी शंकराची भेट व्हावी असा निर्धार केला व ते नेत्रावती नदीच्या बाजूला एका झाडाखाली ध्यानधारणा करीत बसले. त्यांचा असा नित्यनियम चालू असताना शंकराने साधूचे रूप घेऊन त्या ठिकाणी प्रगट झाले. या जोडप्याला प्रश्न पडला, एवढ्या उन्हात हा साधू इकडे आला तरी कसा? त्यांनी थोडी शंका धरली आणि त्यांनी त्या शंकराला विचारले, आम्ही आजपर्यंत तरी इकडे कोणी साधू बघितला नाही, खरं सांगा, तुम्हाला आमच्या भोलेनाथाची शपथ.
तेव्हा शंकराने हे प्रकट व व्यक्त होण्याची योग्य वेळ समजून आपले खरं रूप दाखविले. तेली कुटुंबातील या जोडप्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी शंकराच्या पायावरती लोळण घातले आणि हे स्वप्न तर नाही ना असं सांगितलं. तेव्हा भगवान शंकराने त्यांना प्रसन्न होऊन सांगितलं का मी तुमच्यावर प्रसन्न आहे, मागा काय वरदान मागायचं आहे तुम्हाला. तेव्हा या जोडप्याने मागितले तरी काय, तुमचा सदैव मुक्काम याच ठिकाणी असावा व आम्हाला मरेपर्यंत तुमची सेवा करता यावी. हे ऐकून शंकराने त्यांना सांगितले, माझे स्थान तर काशी नगरीत आहे, पण माझाच अवतार अंश असलेला कालभैरवनाथ यांना मी येथे पाठवेन, पण असंच तुम्ही त्यांना ओळखलं पाहिजे. या कुटुंबाला त्यांच्या भक्तीचे फळ तर मिळालेले होते. एके दिवशी नित्यपूजा व ध्यानधारणा आटपून ही भक्त स्त्री फाल्गुन महिन्यात गौऱ्या गोळा करून एका टेकडीवर बोरीच्या झाडाखाली दुपारी भाकर खायला बसली. तेवढ्यात तेथे एक गृहस्थ आले. त्यांनी आजी पाणी मिळेल का असे त्या स्त्रीला विचारले. तिने अगोदर त्यांना सावलीत बसा, नंतर पाणी देते असं सांगितलं. ते बाबा खाली बसले. तिने आपल्या जवळील चामडी पिशवीतून पाणी दिले. दोन घास जेवणाचा आग्रही धरला. त्यांनी प्रेमाने चतकोर भाकरी व चटणी खाल्ली. नंतर तिने विचारले, बाबा आपण कुठून आलात? तेव्हा मी असं फिरत असतो असं उत्तर दिलं. मग तिने आज आमच्या घरी चला, विश्रांती घ्या, उद्या पुढे जा असं सांगितलं. त्यावर ते म्हणाले, मी येईल, पण एक रात्र मुक्काम करेल, पण तुम्ही मागे पाहायचं नाही. त्या आजीने होकार दिला. पुढे चालू लागली, पण दरवाजाच्या पायरीवर चढली आणि मागे वळून पाहिलं. त्यानंतर झालं नवल असं की त्या मानवरूपी देहाचे एका दगडाच्या गोट्यात रूपांतर झालं. त्या आजीला शंकराने दिलेल्या वचनाची आठवण झाली. त्यानंतर सव्वा महिना ती पुनर्दर्शन द्या असं म्हणून त्या जागेवर जाऊन बसली. शेवटी देवाला भक्ताचा हट्ट पूर्ण करावा लागला. पुन्हा चैत्र शुद्ध चतुर्दशीला भैरवनाथ प्रकट झाले. आजीने एक दिवस मुक्कामाला याल असे तुम्ही मला वचन दिले होते. त्यानंतर भैरवनाथ एक दिवसासाठी मुक्कामाला तयार झाले. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध चतुर्दशी. परत त्यांनी आपले पाषाण रूप धारण केले. त्या आजीने आपल्या टोपलीत त्यांना घरी आणले. एका दिव्यावर त्यांची त्या रात्री षडोपचारपणे पूजा केली. दुसऱ्या दिवशी आजीने गावातील पंचांना ही माहिती दिली. चैत्र शुद्ध पौर्णिमेला रथातून त्यांना मंदिराच्या ठिकाणी वाजत गाजत आणले. काशी विश्वेश्वर कालभैरवनाथ म्हणून आत्ता जे मंदिर आहे तेथे त्यांची स्थापना केली. गावकऱ्यांना आज पण या गोष्टीचा अभिमान आहे. आज पण त्या तेली कुटुंबाचे वंशज यात्रेच्या वेळेस आपला मान व देवाचा सन्मान, पूजा, मळवट, आरती हक्काने रथावर चढून करतात. गावाला पण मानकरी म्हणून या कुटुंबाचा खूप अभिमान आहे. रात्री रथ परतीच्या वाटेवर असताना चावडी म्हणजेच या तेली कुटुंबाच्या घरासमोर रात्री बारा ते सकाळी नऊ वाजेपर्यंत थांबलेला असतो.
आजची दंतकथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दुसऱ्या दिवशी रथयात्रेमध्ये गावकऱ्यांचा मान असतो, म्हणजे गावातील बैलजोड्या जोडल्या जातात. दुसऱ्या दिवशी रथावरती कणकेचे दिवे दिले जातात. रथ जेव्हा माळी गल्लीच्या कोपऱ्यावर थांबला जातो तेव्हा गुरवाच्या बायका येऊन देवाची नजर काढतात. त्यानंतर अर्धा एक तास त्या ठिकाणी रथ थांबला असतो, त्यावेळेस आपल्यालाही रथावर चढून देवाचं दर्शन घेता येतं. र जेव्हा जेव्हा मानाचे बैलजोडी येईल तेव्हा रथ हा पुढे मंदिराकडे जाईल. तुम्ही बघू शकतात की मानाची बैलजोडी किती वाजत गाजत आलेली आहे. मानाची बैलजोडी आल्यानंतर रथ मंदिराकडे जातो तेव्हा वक्टे परिवाराच्या हातून देव हे मंदिरामध्ये बसवले जातात. पुजारी म्हणजेच गुरव लोक आंघोळ करून शुद्ध होऊन देवाची पूजा करता आणि मानाने सन्मानाने नित्यनियमाची पूजा सुरू होऊन जाते. त्यानंतर यात्रेचा शेवट हा पोलीस अधिकारी किंवा सहकार्य करणाऱ्या सर्व लोकांचे, मानकरी लोकांचे आभार मानून सत्कार करून केला जातो. त्यानंतर ओढ लागते ती रतनगडच्या यात्रेची. रतनगड हे वडनेरपासून जवळच आहे. यावर्षी आम्हीही ठरवलं की आपण सुद्धा रतनगडला जाऊया. तर आम्ही दोघंजणं म्हणजे भाऊ आणि मी गाडीवर रतनगडला निघालो. रतनगड तसं खूप जवळच आहे, पायी पण जातात. आणि गर्दी बघता आम्हाला यायचं होतं नाशिकला पुन्हा, तर आम्ही काही गडावर गेलो नाही. पायथ्याशी देवाचं दर्शन घेतलं आणि थोडीशी यात्रा फिरलो. तर यात्रेमध्ये बारा गाड्या जोडण्याचं काम चालू होतं, कारण संध्याकाळी बारा गाड्या निघणार होत्या. आणि खूप छान वाटतं वातावरण. आता तर रतनगड इतकं सुधारलेलं आहे, गार्डन आहे त्या ठिकाणी आणि खूप म्हणजे मी खूप वर्षानंतर गेलेली होती. तर आम्ही रतनगडवरून दर्शन घेऊन, पायथ्याशी दर्शन घेऊन आणि थोडीशी यात्रा फिरून निघालो पुन्हा वडनेरला, कारण आम्हाला जायचं होतं नाशिकला. कारण यात्रेनिमित्त आल्यानंतर सुट्ट्या आता संपल्या. मग काय, नाशिकला येताना आपला फेमस असा प्रसिद्ध असा भेळभत्ता घेतला आणि त्यानंतर तांबे काकाची जिलेबी आठवणीने बांधून घेतली. आता निघालो परतीच्या प्रवासाला आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.